पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरलाय आपला सर्वांचा लाडका एकादशम बस एकादशम हिंद केसरी बकासूर. आज आपल्यासोबत आप्पा ड्रायव्हर आहेत.
आप्पा येतात. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय चेहऱ्यावरती आनंद दिसतोय सर्व काही, काय
आनंद आहे म्हणजे आता काय असल्या म्हणजे देव बैलाची गाडी हाणायची इच्छा लय दिवस होती आणि इच्छा गाडी नशिबानं मिळली हाणायला.
हा
रणजित सराचं मोहित शेठचं मामाचं मी आज मन मनापासून अभय म्हणजे हे करतो त्यांना. त्यांनी मला हाणायची चान्स दिला आणि नशिबानं डबल महाराष्ट्र केसरी झालो आज त्या देवाच्या आशीर्वादानं.
अं, आप्पा किती इच्छा होती मनापासून, कारण अं, तुम्ही अं, प्रत्येक वेळी मैदानात असताय, काय इच्छा होती?
इच्छा लय इच्छा होती गाडी हाणायची बैलाची माझी.
बर, अं, कसं नियोजन करण्यात आलेलं, चर्चा वगैरे मामांशी केव्हा झाली?
नाही काय डायरेक्ट मला फोन आलता आपला रणजित सरांचा आणि मामांचा फोन आला होता की अशी अशी गाडी हाणचाल का आज तिन्ही फेर हाणावं लागेल म्हणले.
बर.
मग होती एक गाडी, मी म्हणलं एक गाडी आहे हाणतो म्हणलं, तिन्ही फेर हाणावी लागली तिन्ही. मस्त माझी गाडी एकत्र आली अर्जुन तरी पण हाणावी लागली, शब्द दिलता आपण त्याच्यामुळं.
आप्पा, अं, मी तुम्हाला पाहतो, तुम्ही जास्त अं, यशानं हुरवून जात नाही, अं, एवढा आनंद अं, असतोय आनंद, पण आज चेहऱ्यावरती द्विगुणित झालाय आनंद.
हा नाही वेगळा म्हणजे आता रोज आपण गुलालात आहे पण एवढा आनंद नाही, पण आज त्या देवाची गाडी हाणल्यामुळे फक्त आज लय आनंद झाला, बाकी काय सुद्धा नाही दुसरा काय सुद्धा.
असं काय आलं की तुम्ही अं, तुम्ही पण विचारलं होतं मामांना मला बसायची,
हा मी आज एक वर्ष झालं मागे लागलो होतो, माझी लय इच्छा आहे एक मैदान गाडी हाणायची म्हणून गाडीसाठी.
हा म्हणजे एक वर्षापासून इच्छा होती.
एक वर्षापासून एक मैदान एक नंबर करून महाराष्ट्र केसरी झालो, त्यात बास लय अभिमान मोठा माझा झाला त्यातला.
अं, काय श- थरार काय होता आप्पा फायनलचा? सर्व नामांकित बैल होती, त्याविषयी काय सांग?
फायनल लय मोठा दरारा होता, दबाव होता मोठा, पण नाही काय गाडी पळाली चांगली, त्याच्यामुळं नाही काय अडचण आली, मस्त पळली गाडी.
बरेच वर्षाचा अनुभव आहे, अं, एवढे वर्ष निस्वार्थी गाडी आणता, काय नंदीमुळे काय आयुष्यामध्ये काय सार्थक ठरलंय म्हणावं लागेल?
हम्म निस्वार्थी म्हणजे कसं होतंय, आपल्याला एक एक दोन मैदान करायचे नाहीत, आपल्याला कंटिन्यू नाद करायचा आहे. त्यात बी मजा ना काय होतं, प्रत्येक मैदान हार जीत ही होत असते, रोज तरी काय गुलाल आहे का, एखादं मैदान हार जीत बी करावी लागते.
मित्रांनो बघा, अं, ताई सुद्धा आल्यात. अं, ताई, आज आप्पा परत एकदा महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर.
सगळं देणार तुम्हाला आज.